Chandrapur शहरातील बाबूपेठ प्रभाग समस्यांचे माहेरघर आहे. महानगरपालिकेला अनेकदा निवेदनाद्वारे बाबूपेठ प्रभागातील समस्या निदर्शनास आणून दिल्या, मात्र पालिका प्रशासन समस्यांकडे डोळेझाक करण्याचे काम करीत आहे. त्यामुळे बाबूपेठमधील नागरिकांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन बाबूपेठ प्रभागातील समस्यांचा पाढाच वाचला. त्यामध्ये प्रामुख्याने बजरंग क्रीडा संकुलला लागून असलेले माराई मंदिर परिसर, गोंड पुरातन मंदिर परिसरात सर्वत्र घाण पसरलेली आहे. त्याच परिसरात विहिरीची दैनावस्था तसेच विहिरीला कठडे नसल्याने लहान मुलांना धोका निर्माण झाला आहे. अमृत योजनेचे पाईपलाईन टाकण्याकरिता संपूर्ण रस्ते फोडलेले आहे आणि नळाला पुरेसे पाणी सुद्धा येत नाही. रेल्वे उड्डाणपुलाच्या खाली फुले चौक येथील रस्त्याचे अर्धवट काम केले आहे. दररोज अपघात होत असतो. मोकाट कुत्र्यांमुळे लहान मोठ्यांना धोका निर्माण झालेला आहे. तसेच इतर समस्यांमुळे बाबूपेठ प्रभागातील नागरिक हैराण झालेले आहे. त्यामुळे वरील मूलभूत समस्या तात्काळ सोडवून बाबूपेठ प्रभागातील नागरिकांना न्याय द्यावा अशी आग्रही भूमिका घेऊन महानगरपालिका आयुक्त विपिन पालिवाल यांना सामाजिक कार्यकर्ते चंदा वैरागडे यांच्या नेतृत्वात निवेदन सादर केले.